ओ my, oh my, काय व्हयनं ओ my? अक्का, ओ my अक्का, उठा ना ओ my, उठा ना. माय ओ my ओ. अक्का, उठा ना ओ my अक्का. अचानकच काय पडणार तुम्हाय? ओ my, Reena ताई, उठा ना ओ my. बला ना, बला ना, शोभा ताई, बला ना ओ my. हा, अण्णा त्यासले बला ना माय. हा, ये लोकेनी सगळं मध्ये घ्या, त्यासले बला ना. ओ काका, ओ काका, या ना, दका ना माय. या अक्का त्यासले काय गे, दका ना, दका ना. जाऊ दे, जाऊ दे शोभाताई, रडू नका तुम्ही, रडू नका. हा, शांत व्हा तुम्ही, काय टेन्शन नकले. मी आता अक्का, मी अण्णा त्यासले आराय मारस, थांबा. हा, अण्णा ते येतीन, थांबा. हा ओ माय, हा ना, हा ना, जल्दी बोलावा ओ माय, शोभाताई, जल्दी बोलावा माय, रीनाताई, बोलावा, बोलावा. मला ते काहीच उमजी नी राहना बिन, काय करू नाही करू बिन. हा, जल्दी बोलावा बिन, आपले अक्कान दिसलं जर काही वय ना ते बोलावा माय. हा, आराय मारस मी, आराय मारस ता. अण्णा, ओ अण्णा, या ना लवकर या ना. आपल्या अक्कानी तब्येत बिगडी गई, लवकर या ना, या ना. कथा शे तुम्ही अण्णा, लवकर वकारा द्या ना, कथा आहेत, या ना लवकर. नको रडू शोभा, शांत होय, नको रडू, इराणा अण्णा थांब. काय करू बिन, मला ते काही समजी नाही राहणार ना माय. अण्णा लवकर या, अण्णा. त्या दका, त्या दका शोभाताई, इराणात दका अण्णा ते. हा, अण्णा, अण्णा, पया, पया, जल्दी पया, पया. हा, हा, ओ my, oh my. या, या, लवकर या, अण्णा, अण्णा, या ना, जल्दी या ना.
हा, हे बघा, तुमची ना बीपी लो झाली होती, त्याच्यामुळे तुम्हाला चक्कर आले. काही टेन्शन वगैरे काही आहे का तुम्हाला?
नाही रे बा, कसाना टेन्शन नाही बिन्शन माले. हा, ते चालता चालता अचानक ते ऊन मावी घेते माले. हा.
आणि जी तुमची बीपीची गोळी आहे ती कंटिन्यू करायची होती, ती तुम्ही घेतली का गोळी? का बंद केली आहे? त्याच्यामुळे बी होतं हे.
हा, नाही रे बा, ती गुई काय ली नाही राही तुम्ही दोन रोज जाय नी. हा, पाकिट घर राय गे, त्या दोन तीनच गोळ्या संगे होत्या, त्या ली राही तुम्ही, त्या सरी घ्या. हा, मग त्यानकरता वही गेली रे बा माले. हा.
हा, आणि टेन्शन वगैरे काही घ्यायचं नाही, वेळेवर जेवण खावण करायचं, त्याच्यामुळे बी होतो.
हा, 17 सहा सांगेले हो. हा, घरनं टेन्शन लेस नाही काय शे. हा, काय उपेग शे ना, देव करी देव कर आली असते. मग आडे मग शरीर आडे मन घर, मग अशी थोडी राह. मग तिले 17 डाव सांगायचं, आले मोक्या मनतीन काहीच विचार करा नाही, करणार नाही, कोणा नाही, कोणा नाही. आपला आपला मोक्या मनतीन आपलं विठू महाराज दर्शन जाणं आहे आपले. हा, ते काय नाही. आणि ते काय टेन्शन ले काय मन मध्ये पटणी. हा, आणि माहिती शे गोया कायम नाही चालतीस, मग गोया सांगेल येऊ ना मग. आणि त्या गोया टाकी उनी घर, मग तब्येत बिघडावणी तर राहावा नाही का मग? बरं मी जल्दी येऊन हो, पोरीसनी मला आराय मार्यात, नाही तर काही करता काय होतं ते मग. हा, हो माय, हा, तुमने ते बोलायलाच माहिती शे, लगेच तुम्ही बोलायला चालू जातस. हा.
हा, हे बघा, तुम्हाला जास्त काही टेन्शन घ्यायची गरज नाही आहे, पण तुम्हाला आता आरामची आवश्यकता आहे, कारण की तुम्ही एवढ्या लांबून चालत येत आहे आणि परत कसं आहे, वेळेवर तुमचं खानपीन वेळेवर नाही, झोप पूर्ण होत नाही आहे, त्याच्यामुळे तुम्हाला चक्कर आल्यासारखं झालं, अशक्तपणा आलाय तुम्हाला.
आणि ब्लड सुद्धा कमी आहे तुम्हाला, त्याच्यामुळे तुम्हाला आरामाची खूप गरज आहे. तुम्ही आता एकच करा, इथूनच देवाला नमस्कार करा आणि इथून गाडीवर बसून जा, एकतर घरी परत जा, असं करा तुम्ही. तेव्हाच तुम्हाला बरं वाटेल, नाहीतर परत मग ते बीपी लोचा त्रास तुम्हाला चालूच राहील.
हा, जाय रे बा. हा, तू ते काही बी सांगस, घर चालणी जा म्हणे. मग म्हणे इथलं दूर येईल ना, काय उपयोग मग? मग आणि मी 2 महिने काढायचे आते शबद मी पुरच करणं पडी ना मग.
अहो मावशी, पण तुम्हाला तुमचा विचार बी करावा लागेल ना. आता ठीक आहे, आता थोडंसं होतो आणि दवाखाना जवळ होता म्हणून, पण पुढे जाऊन जास्त कमी काय झालं, आता तुमची वय झालेली आहे असं, त्याच्यामुळे बाकी बघा तुमची इच्छा, माझं सांगायचं काम होतं, मला काही प्रॉब्लेम नाही आहे, पण तुमचा विचार तुम्ही करा असं.
हा, तेच कर तू ठगू आते बरं का. हा, गाडीवर बसाड देस मी, दर्शन लिहिले आणि घर चालणी जाय इसुत आम्ही पाय पाय. हा हा का, तेच करा कर. हा हा, नाही रे बो. हा नाही ओ बिन रे ना, तुम्ही काही बी चालेस का? हा, नाही नाही, मी मग इसू पाय पाय. हा, काय नाही, तो भाऊ शे ना माले त्या बीपीने गोळ्या दिदी, मी रोज गोळ्या लिसू लागल्या असं, दोन्ही टाइम खासू त्या गोळ्या, पण मी इसू पाय पाय. हा, मग तुम्ही काही बी चावतस का? म्हणा एवढं मननी इच्छा शे, मग म्हणा शेवटलं वय शे आणि मी कसं काय जाऊ बरं? मग घर काही बी चावतच तुम्ही? नाही, मी गाडीवर बी जावा नाही आणि मी घर बी जावा नाही. हा, येडापणा करू नको, मन दट करू नको. जे सांगणार डॉक्टर एवढा तुला सांगणार तरी फरक पडत नाही का मग?
आज ठीक आहे, तुमच्या सोबतच्या बाया चांगल्या होत्या, तुमचे मिस्टर जवळ लवकर येऊन गेले म्हणून काय वाटलं नाही मग, पण जास्त कमी झालं असतं तर मग कोण जबाबदार राहिलं असतं? मग दवाखाना जवळ होता, सर्व जवळ होतो, असा विचार करा तुम्ही, तुमच्या पोरांचा विचार करा मग.
हा ना माय अक्का, खरं सांगणार त्या भाऊन द्या. मग आता तुमले ते काय देव का येणार साल पाय पडल्या पुल्ला सालले गाडीवर जाई घेत लागल्या टाकू. मग बहीण तुमले काय सांगू, मना तर सात घ्यात नाही पाचच राहतात बहीण. साधने दड दड व्हायला लागे तर म्हणतो. हा हा ना, मला बी तेच म्हणतो, नुसतं जोर जोर मारा या लाग्यात, अण्णा अण्णा पया पया म्हणतो. असे कोण म्हणणार माले मागे फिरी तर कसे ठोकू ते खाले पडेल होती. म्हणतो बाप रे. हं, अच्छा काय होईना नाही होईना, अशी पयत पयत उनू मी मना डोकावर आई होतो झेंडा ते इथलं पयत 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 उनू ना साधं नाही नका विचारा. ते आंगे पांगे लोक बी दखत राहणार, काय होईन काय होईन, त्याचे बी समजणं नाही. हा, मग नंतर आई ठगुले गाडीमा टाकत होय, त्या सांगा लागत काय होईन काय होईन म्हणे. हा, मग त्या लोके सुद्धा घाबरे घेतात माहितीये का? आहे का अक्का, देव काय म्हणस नाही की यंदा जेवायला पाहिजे आणि देव काय दल्ला बी नाही एक सालमा. हा, तुम्ही ना ऐका आणि तुम्ही गाडीवर बटीचा दर्शन लिहिले आणि घर चालण्याचा.
पुल्ला साले जर तुमले बरं वाटी, जर भगवान कृपेतीन सुखना दिन उना चांगलं वाटणं, तर तुम्ही दोन्ही जणी जायच्यात लागलं असं पाय पाय. आणि म्हणे बी एक जत्रा राहायची आको, मी बी येसू. मग बरं झालं अक्का, उतरती पर आहे, जास्ती कमी वय ना, तुम्हाला ऊ आंडरो बटा कोणले विचारतील? मग काय मजा नाही चावे तीस तुम्ही. मग एक साल मा खरंच का देव काय दल्ला नाही घ्या, खरी गोष्ट सांगा ना त्याने ना ताईन त्या. मग आव पण शोभा रीना चांगलं वाटस का ते? मग मी अर्धा रस्ता मागून अर्धा पाईन फिरी चालनू, कशी वाटा ना ते? मग कशी का वाटे ना, तू फक्त तुना विचार कर, तुना जीवना विचार कर. मग हा तुनी काय वय शे काही? मग असं नको करू. हा काय नाही, देव तो देव शे, आठेंग बी पाय पडा ते देवच शे, तडे बी गये ते देवच शे. मनमा भाव पाहिजे फक्त. हा काय चिंता करू नको तू, मी जे सांगस ते आहे. चाल तुले मी गाडीमा बसाड देस. हा नाही माय, पण मना काय पाय निवटी राहना बिन. हा मी पहिले विचार करसू नेमन. हा आणि मगच निर्णय लिसू काय शे काय नाही. हा.
हा बघा मावशी, तुम्ही विचार करा, पण आहे ना तुम्ही घरीच जा मावशी, कारण की ना हे ऊन इतकं पडतंय आणि परत आता पावसाचं वातावरण बी होईल, त्याच्यामुळे ना तुम्हाला आहे ना त्रासच होईल बीपी लोचा. हां, त्याच्यामुळे तुम्ही ऐका आणि ना घरीच जा तुम्ही. हां.
हा दादा, दे गोया बिया लिखी दे. हा दकस मी करसू विचार दे.
हा, हे बघा, मी तुम्हाला एक एनर्जी ड्रिंक देतो. ते तुम्हाला प्यायचं आहे रोज सकाळी उठल्या उठल्या. आणि गोळ्या पण देतो, ती रोज रात्री एक कंटिन्यू करायची, रोज घ्यायची ती गोळी एक. हा.
हा चालेल दादा, चालेल.
आणि एक जेवणाआधीची, एक जेवणानंतरची, सकाळची, अशा गोळ्या देतोय मी तुम्हाला.
हा हा, दी द्या, दी द्या सर.
चालेल मग, हे घ्या, चिठ्ठी घ्या आणि तब्येतीची काळजी घ्या. हा.
चाल ठकू, चाल, बागी बागी ये, चाल. हा अण्णा, तुम्ही पुढे व्हा, मी अक्कानं हात धरलाय. हा हा. अक्का म्हणतो आता गोळ्या आलीस नाही, बरं वाटा ना? हा हा, बरं वाटा ना आता? नाही, तुम्ही तर जेवण बी करा नी. आ जेवण ते करले त्यात ना माय. मग नाही नाही, नको, मला काय भूक नाही शे. हा भूक नाही शे? कस काय भूक नाही तुले मग? आणि गोळ्या कस काय लिशे तू? आय अशी वाडा करी तर वैज राही. हा मला ना आहेच पटत नाही. हा तब्येत बिघडणी, गोळ्या लिले हो, खाईले हो, पिले हो, मग काय तोंड उतारे बटणी दकस का? हा काय तोंड मजा न करेल शेन काय नाही. हा हा दको माय, दको रीना शोभा दक. अरे माणूस न काय टेन्शन शे. हा आणि त्यास दक काय चालू आहे, तोंड उतारे बटणी म्हणे. आय पटस का तुना अण्णाले? हा हा अण्णा, ते आकांची न्यारा टेन्शन शे. मग आणि प्रत्येकले तीस ना जागा आणि मी बी राहतो ना अण्णा, तरी बी मला तेच वाटतं, खरं आहे ना. हा काय वाटा नाही हो बिनतटी, एवढं काय म्हणलेला नाही यंदाण्याचे पुढे. मग देव काय दलाली आहे का, तूच सांगे ना मग. हा ना, मी सांगू ते खरं आहे तुमनं म्हणणं, पण मग आता इतला दूर जर येईल शे माणूस, ते पाय वटस का घर जावा ना?
असं त्यांना करता अक्का ते इथला विचारमा पटेल शेत आणि मग मन नाराज ये ना घर जाणं म्हणते असं बा इथलं मनमा इथलं भक्ती ठिसी नाचत कुदत ते करत उनून हा आणि शेवट घर जाणं पडस मग तिथं कसं वाटत बा असं. नाही, मी नाही घर जावा बी. मी ना उठत बटत लागले असं एक रोज मी लेट बिटसू पण शे ना मी घर जावा आणि मी बिरशा राहावाच नाही. हा, मी बिरसू म्हणजे बिरसू मी. हा नाही म्हणतो अण्णा आपल्या अक्कान ते इथलं टेन्शन लिहिलाय ना मग म्हणा म्हण ना बुवा असं एखादा दिन आपण लेट जाऊ, दिंडी जाऊ देऊ पुढे आपल्या आपल्या आपण माग्यातीन जाऊ गणा लोके. हा पण आता इथला दुरी शेत आणि अक्कान तीस चेहरा बघतीस का तुम्ही मग आणि पुरं मन नाराज घेतेस ना अगो घर जाईन तोच विचार आणि तेच त्यांपेक्षा मग बा असं थोडं बागी बागी जातो पण लिहिले तूत बा आपल्या आकांतीतले भेटून संगी. हा ते बी खरं आहे बा शोभाताईन तीच ना म्हणणं. आणि गोया बिया जेवण खावण नेमन असं. मला ते तेच वाटा ना अण्णा, मग काय वाटस तुमले? हा हा ते खरंच आहे पोरी, पण मग असं अजून तरी 2-3 दिन लाग जातील ना मग असं. हा लागू द्या लागू द्या, बरोबर इसू बागी बागी. हा मी काही टेन्शन नकल्या तुम्ही, पण मला येणार शे. हा एक सांगा अक्का तुमले, तुमले रागी आखू म्हणा बोला ना. हा तुम्ही शे ना घरना विचार तुम्ही सोडाच नाही, पण घरना विचार करी राहणार आणि आईची तब्येत बिघडली ना तुमनी, आई तब्येत बिघडाले बी घरनंच कारण शे, कारण की दका काल दिन ती शोभा तिसनी लय काल दिन आपली काय हो माय शोभा जुनं आई कोमलनी संगीताने लढाई वहिनी त्यासं तुम्ही ते मनमा विचार करायला लागेल ते कितला टाइम तुम्हाला डोका विचार घ्यात नाही आणि अजून बी तेच होई तुमनं तेच टेन्शन होई माय घर काय चाला ना होई नातू काय म्हणता ना होई असं तसं. पण तुम्ही मन मोके करोच नाही. हा चांगला मन मोक्यातीन जर तुम्ही येत्यात ना हा आणि चांगल्या राहत्यात ना ते ना तुम्ही तब्येतच बिघडती नाही. तुम्ही तब्येत एकच या कारणमुळे बिघडणी, तुम्ही ते काल दिवशी लढाईनं टेन्शन लिहिलं आणि बस तुम्ही बीपीच कमी होईनी. हा खरं आहे का नाही शोभाताई सांगा? हा खरं आहे खरं आहे, काल दिवशी तब्येत मुळेच होय ना का दिस ना. हा टेन्शन न लेवाल नाही पाहतो तुम्ही वय ना त्या काय दाखल आहेत का? हा आपण मरो ते कोण करावे ते असं त्यांचा संसार त्याच करते ना मग इथली टेन्शन असते मला अजिबात पटत नाही ना. मला सोडू दे सोडू देऊ कदा बी वारावर. हा कथा बी राहरेन कथा बी खारेन कथा बी काही बी करा रे, मी तर तेच करत, मी काही टेन्शन घेत नाही. आई कशी आईला टेन्शन लागत बटा गावनं म्हणून तो डॉक्टर सांग राहता काय टेन्शन शे म्हणे. हा आऊ का? हा बहीण मला तर काही समजे नाही बिन, कोण सांगे कांदा सुंगाडा कोण सांगे काय सुंगाडा, पत्ता चित लागे नाही म्हणून आलं बरं घ्या अण्णा त्या जल्दी उन्हात आणि अण्णा त्यासनी पटकन उचलं आणि लई बिन दवाखानामा. काय होत नाही होत दादा. हा ना माय, ते ना.
जाऊ दे आता, तो विषय सोडा आणि आता जेवण खावण करा, द्या जेवण आणि ना गोळ्या द्या आणि थोडा आराम करू द्या. हा, मग दखूत पुढला विचार जावाना का नाही. हा.
हा, दखस मी बी नेमून विचार करलेस, मग गाडीवर बसाडा का नाही नेमून विचार करीन, मग करस बेत काय काय नाही. हा, लयस मग मी खावाले लयस थोडस आपल्या अक्कान दिसले आणि शोभाताई त्या परस ना तडे गोळ्या बाटल्या दिले होत्या का त्या डॉक्टरनी, त्या तेवढ्या लई या त्या आणि दिद्या एक बार जेवण ना पहिले आते दिद्या मी वाढ लाग मा लयस लाग मा, मग नंतर नाही एक देवाय द्यायचीच नाही. हा हा, चालेल चालेल. तुम्ही विचार करा का काय करा, हा, पण मी जावाच नाही. हा, आऊ का बरं, जावा नाही तू. हा, मी विचार करसू, मला पडी ते जाणं पडी तुले. हा, तुला तब्येतना विचार करणा पडी मग ए म्हणना दे, चाली का? हा का, तुम्ही टेन्शन नकल्या, अण्णा त्या बरोबर विचार करतील. हा, चला आता जेवण करल्या चला. हा, जरासंच खासू बहीण मी. हा हा, जेवढं खाशात तेवढं चला.